हे करतो, तर त्यामध्ये स्वच्छता वाढवणे, स्वच्छता आणि संसर्ग नियंत्रण पद्धती यांना प्रोत्साहन देणे आणि त्याकरिता आरोग्य संस्थांचे मूल्यांकन आणि पुनर्मूल्यांकन करणे. तर त्यामध्ये पुढील गोष्टी येतात, जसं बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट आहे, इन्फेक्शन कंट्रोल प्रॅक्टिसेस आहे, जसं hand washing, disinfection, sterilisation, staff immunisation झालं, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, मेंटेनन्स. टक्केपेक्षा जास्त ज्यांचं गुणांकन होते त्यांना प्रमाणपत्र आणि रोख पुरस्काराची ही योजना आहे. तर यामध्ये दोन हजार अठरा एकोणीसमध्ये आपल्या सव्वीस यू पी एच सीपैकी.
खूप अभिनंदन सर्वांचं. स्टाफनी खूप मेहनत घेतलेली आहे इथपर्यंत यायला. पूर्ण द्यायचं आहे आपल्याला. त्यांची त्यांची मदत नेहमीच आपल्याला असते.
अभिनंदन, अभिनंदन. स्टाफ, डॉक्टर, नर्सेस, त्या ठिकाणी काम करणारे फार्मसिस्ट सर्वांना मी मनापासून अभिनंदन करतो. आणि ही अतिशय एक अभिमानाची गोष्ट आहे. कायाकल्पचं अवॉर्ड मिळवणे आणि राज्यस्तरावरच्या जे कॉम्पिटिशनमध्ये राज्यस्तरावरच्या रँकिंग मिळवणे म्हणजे एक किती मेहनत करायला पाहिजे ते मला जाणीव आहे. माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार सतरा सालीपासून जेव्हा आपण टाटा ट्रस्टला आपला कामकाजामध्ये इन्व्हॉल्व करून घेतले आणि त्याच्यातून पुढे जाऊन आपण प्रत्येकांचा इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेडेशन आणि कर्मचाऱ्यांचा, ऑफिसर, डॉक्टर लोकांचा सगळ्यांचा प्रशिक्षण, कॅपॅसिटी बिल्डिंग या दोन्हीकडे आपण बरोबर आपण लक्ष देत आलो. आणि मधल्या काळामध्ये कोविडचा फाईटमध्ये सुद्धा हे खूप आपल्याला कामाला आलं. अलीकडे मी काही महापालिकाचं हॉस्पिटल्स अपग्रेडेशनचं जे काम चालू आहे त्यापैकी काही ठिकाणी मी स्वतः भेट दिले होते. त्यावेळी त्यानिमित्ताने जात असताना कशा प्रकारचं टाटा ट्रस्टकडून जे सॉफ्टवेअर्स वगैरे विकसित करण्यात आलेले, कशा प्रकारच्या औषधाचं सेंट्रल ट्रॅकिंग आपण करतो, हे सगळ्या गोष्टीचं मला मात्र त्याचा त्या कमतरताला दूर करण्यासाठी आपण आपला जे I G R असा पाचपोली अशा प्रकारचं जे पाच सहा हॉस्पिटलचं आता आपण हे काय आपल्याला बोथ गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट डॉक्टर लोकांचा डेटाबेस आपल्याला अद्ययावत करण्याची आवश्यकता आहे. यामध्ये असं नाही आहे नुसतं कोविडमध्ये काम.
ताई कोठे जी, इस नागपुर महानगर पालिका के सम्माननीय हमारे आयुक्त श्री राधाकृष्णन जी, अतिरिक्त आयुक्त राम जोशी जी, हमारे एम ओ बहिरवार जी, मंच पर उपस्थित सभी डॉक्टरगण, महानगर पालिका के यू पी एच सी के अलग अलग सेंटर से आए हुए सभी हमारे डॉक्टरगण और विशेष रूप से उपस्थित टाटा ट्रस्ट के हमारे अहम सहभागी, एक नंबर पे तो हमारे ही क्षेत्र का है, इन चारों यू पी एच सी को बहुत बहुत बधाई देता हूँ। सही मायने में वन फोर्टीन क्वालिटी कितना इम्पोर्टेंट है, ये बहुत ही महत्वपूर्ण रह गया है। इसके पूर्व कभी अपन ने सुना नहीं था कि सरकारी किसी भी डिपार्टमेंट के अंदर में स्वच्छता का इतना महत्व बढ़ जाएगा।
आज आपल्याला पल्स पोलिओच्या बाबतीत सुद्धा माहिती दिली. मी आली तेव्हा पल्स पोलिओचं सुरू होतं, पण खरंच आपण कोविडच्या याच्यामध्ये सर्वांनी खूप चांगलं काम केलं. कायाकल्पच्या याच्यामध्ये कायाकल्प पुरस्कार म्हणून चार यू पी एस सीला पुरस्कार मिळाला, त्यासाठी सर्वांचं खूप खूप अभिनंदन करते. पण बाकी सव्वीस यू पी एस सी आहे आपल्या तिथे, त्यांनी सुद्धा आपल्या प्रत्येक यू पी एस सीला कसा पुरस्कार दोन हजार सतराला दोन हजार सतरा पासून यू पी एस सी लेवलला हा पुरस्कार लागू करण्यात आला होता. बाकी यू पी एस सी वाल्यांनी सुद्धा असंच काम करावं. तसंच क्षयरोगाच्या बाबतीत सांगायचं म्हटलं म्हणजे आपण कोरोनाच्या काम काळामध्ये सगळ्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे, आताही करतात आहे. पण कोरोनाच्या याच्यात आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेल की नागरिकांपर्यंत गेल्यानंतर त्यांच्यामध्ये ती भीती होती. तुम्ही सगळीकडे गेल्यानंतर आज ती भीती निघाली. पण क्षयरोगासाठी आज डब्ल्यू एच
कार्यक्रमाला उपस्थिती देऊन एक चांगलं मार्गदर्शन आपल्याला दिल्याबद्दल मी आमच्या महानगरपालिकेच्या वैद्यकीय प्रशासनातर्फे सर्वांचे मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. याशिवाय आज जो आपला मुख्य कार्यक्रम होता पल्स पोलिओच्या बद्दलचं प्रशिक्षण आणि सर्व माहिती देणं आणि त्याची तयारी करणं, त्यामध्ये आपण बहुतेक सकाळी साडेदहा वाजतापासून आपल्या सगळ्यांचे प्रशासनातर्फे वैद्यकीय विभागीय अधिकाऱ्यांचे सगळ्यांचे आभार आणि सर्व महापौर आणि विकी भैया, आयुक्त साहेब, खान साहेब, चिलकर साहेब आणि बाकी सगळे मंडळी या सगळ्यांचं पुन्हा एकदा आभार मानून फक्त एवढ्यापुरताच कार्यक्रम आम्ही संपवतो आहे. पुढचं जे तुम्हाला पल्स पोलिओचा कार्यक्रम आहे तो पुढे कंटिन्यू करावा असं एम I साहेबांना विनंती करतो आणि महापौर साहेबांच्या मान्यतेने आजचा हा बक्षिसापुरताचा कार्यक्रम संपवतो. धन्यवाद.
हो.
और इंदौरा का दो लाख रुपए का पुरस्कार मिला है और अपनी तीन यू पी एस सी
तर नाव सांगा.
नाव मी doctor Yawalkar, U P S C Futala, Dharampeth झोनमधनं आम्ही आमची यू पी एस सी आहे. आम्ही सेकंड रनरअप म्हणून आम्हाला पारितोषिक मिळालेलं आहे. माझा माझा स्टाफ आहे माझ्यासोबत, माझे दो जी एन एम धरती सीमा आणि ए एन एम, ह्या चार एन एम आणि अकाउंटंट असा आमचा स्टाफ आहे. फार लॅब टेक्निशियन आज आलेले नाही आहे, ते सुट्टीवर आहे. असा आमचा स्टाफ आहे आणि ह्यामध्ये आम्ही आम्हाला म्हणजे पुष्कळ आम्ही मेहनत घेऊन आम्हाला हा पुरस्कार मिळालेला आहे. या पुरस्काराबद्दल आम्ही धन्यवाद देतोय महाराष्ट्र शासनाचे.
डॉक्टर प्राजक्ता कातोरे, मी शांतिनगर यू पी एस सीला मेडिकल ऑफिसर आहे. हा माझा स्टाफ आहे. कायाकल्प हे मिळवण्यासाठी आम्ही जे आधीचं जे होतं पूर्ण स्ट्रक्चर बदल, त्यासाठी टाटा ट्रस्टवाल्यांनी आम्हाला खूप मदत केली. पूर्ण फर्निचर, जे औषधं देणं, वाटप, हे ते सगळं त्यांनी इतकी इम्प्रूव्हमेंट आणली की त्याच्यामुळे आम्ही हे सगळं करू शकलो. पूर्ण जे वेस्ट मटेरियल, जे हॉस्पिटलचं बायोमेडिकल वेस्ट मिळते त्याचं विल्हेवाट कशी लावायची, हे ते सगळं त्यांनी जे क म्हणजे व्यवस्थित आम्ही जे करायला पाहिजे ते त्यांनी आम्हाला पहिलेपासून सांगितलं आणि तशा तशाप्रमाणे आम्ही वागत गेलो. प्रत्येक गोष्ट आम्ही नोट केली की आम्ही प्रत्येक आपण इम्प्रूव्हमेंट कसं करू शकतो म्हणून.
मी श्री विनोद बाळकृष्ण हेराव, जागनाथ बुधवारी यू पी एस सी येथे डी ओ कम अकाउंटंट या पदावर कार्यरत आहे. आम्हाला महानगरपालिकेच्या वतून वतीने आणि स्टेटकडून चौथ्या क्र क्रमांकाच्या कायाकल्पाचा अवॉर्ड प्र आज प्राप्त झालेला आहे. त्यामध्ये आम्हाला पन्नास हजार रुपये कॅशमध्ये प्राप्त झालेला आहे. याकरिता आम्हाला आम आमचे जे असिस्टंट कमिशनर वराडे सर आणि डॉक्टर जयस्वाल मॅडम यांच्या सपोर्ट सपोर्टच्या साह्याने आम्ही हा कायाकल्प अवॉर्ड प्राप्त केलेला आहे. टाटा ट्रस्टने केलेली मदत आणि वारंवार केलेल्या ट्रेनिंगमुळे आमच्या इथला पूर्ण स्टाफ येणाऱ्या पेशंटकरिता सहयोगाने आणि आपुलकीने आणि जीवाभावाने वागून त्यांना त्यांना जी मदत असते ती मदत परस्पर करून त्यांना योग्य तो मार्गदर्शन आम्ही हे करत असतो. आणि कायाकल्पामध्ये जे काही स्कीम असते किंवा जे काही सपोर्ट असतो तो टाटा ट्रस्ट आणि महानगरपालिकेकडून प्राप्त झालेला आहे. त्यामुळे आम्ही सर्वांना योग्य तो मार्गदर्शन करून आणि योग्य ती सेवा आम्ही हॉस्पिटलच्या सर्व स्टाफ करून वारंवार आणि वेळेवर करत असतो. त्यामुळे कायाकल्प आणि महानगरपालिकेचे धन्यवाद मानतो.
अ, माझं नाव सिल्विया सोनटक्के. मी इंदोरा यू पी एस सीला प्राथमिक आरोग्य केंद्र इंदोरा येथे जी एन एम या पदावर आहे आणि आम्हाला पहिलं पारितोषिक मिळालेलं आहे. Ninety eight point nine percent मिळाले आहेत, जे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त पर्सेंटेज आहे आणि प्रथम पुरस्कार देऊन आमचा इथे सन्मान केला गेलेला आहे. आणि मुख्यतः आम्हाला हे भेटणं म्हणजे त्यात आमच्या सगळ्या इंदोरा यू पी एस सीचा स्टाफ आहे, त्या सगळ्यांनी याच्यात खूप मेहनत घेतलेली आहे. कारण की स्टाफ जर काम चांगल्याने नाही करतील किंवा स्टाफ आपलं हंड्रेड पर्सेंट नाही देतील तर हे खरंच हे पूर्ण झालेलं नसतं. पण सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आहे, सगळ्यांनी आपलं हंड्रेड पर्सेंट दिलेलं आहे. आणि पेशंटला जे सर्वप्रथम आमच्यासाठी पेशंट असतो आणि पेशंटला सुविधा सगळ्या पुरवल्या गेलेल्या आहेत, म्हणून त्याचं हे आज बक्षीस आहे आणि आम्ही सगळे फार आनंदी आहोत याच्याबद्दल. Thank you.